अखेर ayodhyaत प्रभू श्री रामांचं मंदिर उभं राहिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशभरातील अनेक नामांकित हस्तींच्या उपस्थितीत रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलाय. श्रीरामांच्या जन्मस्थानी ayodhyaत हे मंदिर उभं राहिल्याने श्रीरामांच्या बाल्यावस्थेतील मूर्ती इथे बसवण्यात आली. श्रीरामांची ही मूर्ती अतिशय मोहक असून देशभरातील घराघरातून लाखो लोक या मूर्तीपुढे नतमस्तक होत आहेत. महत्वाचं म्हणजे रामलल्लाची ही मूर्ती बनवण्याची प्रोसेस देखील तितकीच इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे या व्हिडिओतून जाणून घेऊया रामलल्लाचं हे देखणं रूप कसं उभं राहिलं. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. ज्यांनी रामलल्लाच्या मूर्तीचं शिल्प साकारलं त्या शिल्पकार साधेसुधे नसून भारतातील महान शिल्पकारांत येतात. या शिल्पकाराला वारसा त्याच्या कुटुंबापासूनच मिळाला. गेली पाच पिढ्या रेखीव मूर्त्या घडवण्याचं काम या कुटुंबाकडून केलं जात आहे. भारतातील मोस्ट फेमस शिल्पकार म्हणून नावाजलेले हे शिल्पकार आहेत आणि त्यांचं नाव आहे अरुण योगीराज. अरुण योगीराज यांचा जन्म कर्नाटकातील म्हैसूर शहरात झाला असून ते सध्या सदतीस वर्षांचे आहेत. त्यांचं कुटुंब म्हैसूरमधील वाडियार घराण्यात आश्रयाला होतं. म्हैसूरमधील राजवाड्यात अनेक शिल्पांची कामं त्यांच्या कुटुंबानं केली. अरुण योगीराज यांचे वडील देखील एक प्रसिद्ध शिल्पकार होते. त्यांच्या वडिलांनी प्रसिद्ध गायत्री आणि भुवनेश्वरी मंदिरासाठी काम केलं होतं. त्यांचं नाव योगीराज शिल्पी. अरुण योगीराज यांचे आजोबा सुद्धा बसवन्ना हे सुद्धा एक मोठे शिल्पकार होते. अरुण योगीराज यांच्या कुटुंबाचा म्हैसूर राजघराण्यात आजही मान आहे. अरुण योगीराज हे स्वतः नॅशनल व्हॉलीबॉल प्लेअर असून भारतीय संघाचे कॅप्टन होते. तसंच एम बी ए करून त्यांनी नोकरी पण मिळवली होती. पण त्यांचं मन काही त्या नोकरीत रमलं नाही आणि पुन्हा नोकरी सोडून ते शिल्पकारिता करू लागले. मागच्या वर्षी म्हणजे मे दोन हजार तेवीस मध्ये राम मंदिर ट्रस्टने रामलल्लाची मूर्ती बनवण्याची घोषणा केली होती. मे दोन हजार तेवीस मध्ये देशभरातील मोठ्या कलाकारांना दिल्लीत बोलावून घेण्यात आलं होतं. तिथं सर्वांना प्रेझेंटेशन द्यायचं होतं आणि त्यामधून तीन लोकांना शॉर्टलिस्ट करून घेण्यात येणार होतं. या प्रेझेंटेशन करता अरुण योगीराज सुद्धा दिल्लीला गेले आणि त्यांनी प्रेझेंटेशन दिलं. प्रेझेंटेशन दिल्यानंतर तीन शिल्पकारांची रामलल्लाची मूर्ती बनवण्याकरता निवड करण्यात आली होती. तीन शिल्पकारांमध्ये अरुण योगीराज यांचंही नाव होतं. भारतातील तीन शिल्पकारांनी रामलल्लाची मूर्ती बनवली. त्यापैकी अरुण योगीराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी सिलेक्ट करण्यात आली. ayodhyaत स्थापित करण्यात येणारी मूर्ती ही रामाच्या बाल स्वरूपात असावी असं राम मंदिर ट्रस्टची अट होती. भगवान श्री कृष्णांची बालस्वरूपातील मूर्ती आढळते, पण प्रभू रामचंद्रांचं बालस्वरूप दुर्मिळ होतं. त्यामुळे हे काम खूपच अवघड होतं. जेव्हा अरुण योगीराज यांनी प्रभू रामचंद्रांची मूर्ती बनवण्याचं काम घेतलं तेव्हा त्यांनी पहिल्यांदा इंटरनेटवरून दोन हजार लहान मुलांचे फोटो डाउनलोड केले.
प्रत्येक फोटोचं ते बारकाईने निरीक्षण करायचे. त्यानंतर एकदा तर त्यांनी स्वतःच्या मुलीला समर कॅम्पला पाठवलं, जेणेकरून तिथे ते स्वतः जाऊ शकतील. तिथं जाऊन ते मुलांचे तासनतास निरीक्षण करायचे. मुलांच्या चेहऱ्यावरील निरागसपणा पाहण्यासाठी ते शाळेत तसेच उन्हाळी शिबिरात जात होते. ही निरीक्षण करून झाल्यानंतर अरुण यांनी राम मंदिर ट्रस्टच्या मार्गदर्शक तत्वानुसार मूर्ती बनवण्याचं काम सुरू केलं. पहिलं तत्व प्रभू रामचंद्र बाल स्वरूपात असावे, दुसरं तत्व त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज असावे आणि तिसरं तत्व बाल स्वरूपात दिसत असले तरी राजासारखे दिसले पाहिजे. या तीन मार्गदर्शक तत्वानुसार अरुण योगीराज यांनी मूर्ती बनवण्याचं काम सुरू केलं. रामलल्लाची मूर्ती बनवताना सगळं शिल्प शास्त्राप्रमाणे होईल याची काळजी त्यांनी घेतली. रामलल्लाच्या मूर्तीची रचना आजूबाजूच्या रचनेशी जुळली पाहिजे आणि ही मूर्ती उठून दिसावी म्हणजे मूर्तीत देव दिसावा याची काळजी त्यांनी घेतली. अरुण योगीराज यांनी कर्नाटकातील एका छोट्या गावातील दगडापासून रामलल्लाची मूर्ती बनवली आहे. ही मूर्ती कर्नाटकातील काळ्या पाषाणापासून बनवण्यात आली. हा दगड कर्नाटकाच्या नेल्लुकरी गावातून ayodhyaला आणला गेला. या गावातील दगड पवित्र मानला जातो आणि म्हणूनच दक्षिण भारतात हिंदू देवदेवतांची मूर्ती इथल्या दगडापासूनच बनवल्या जातात. रामलल्लाच्या मूर्तीचं काम ही एक खूप मोठी जबाबदारी होती, कारण अशी मूर्ती तयार करायची होती की ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलं पाहिजे. दगडापासून मूर्ती घडवणं हे काम खूप अवघड असतं. जर दगड मौल्यवान असेल तर एक छोटीशी चूक पूर्ण मूर्तीच खराब करू शकते आणि पूर्ण दगड वाया जाऊ शकतो. या कामात एका साध्या चुकीलाही कोणती माफी नसते. मूर्ती बनवताना अचूक मोजमाप घेणे हे जिकरीचं काम असतं. पण पाच पिढ्यांच्या अनुभवामुळे अरुण योगीराज यांनी अशी सुबक मूर्ती तयार केली असावी. मूर्ती बनवताना अरुण यांना अनेक वेळा दुखापती झाल्या. ऑक्टोबरमध्ये दगडाला कोरत असताना एक धारदार दगड त्यांच्या डोळ्यात गेला. धारदार दगडाचा तुकडा डोळ्यात गेल्यामुळे त्यांना त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार दगडाचा तुकडा इकडे तिकडे एक मिलीमीटरही सरकला असता तर अरुण यांचा एक डोळा गेला असता. पण ऑपरेशन झाल्यानंतर अरुण यांनी मूर्ती बनवण्याचं काम तसंच चालू ठेवलं. डोळ्यांमध्ये अँटीबायोटिक्स टाकून दिवसात अठरा अठरा तास ते काम करायचे. अरुण यांना त्यांच्या घरच्यांनी आरामासाठी बोलावलं, पण मूर्ती होईपर्यंत अरुण योगीराज तिथून क्षणभर देखील हलले नाहीत. अनेक रात्री तर फक्त एक ते दोन तास झोपण्यात गेल्या, बाकी एकवीस एकवीस तास त्यांनी मूर्ती बनवण्याचं काम केलं. अरुण योगीराज मूर्ती बनवताना इतके मग्न होऊन जायचे की ते खाणेपिणे विसरायचे. या सर्व कारणांमुळे अरुण योगीराज यांचं वजन दहा किलोनं कमी झालं होतं. जवळजवळ या मूर्तीच्या कामात अरुण योगीराज हे सहा महिने घरी गेले नव्हते. कोणत्याही सणाला गेले नाहीत आणि वडिलांच्या पुण्यतिथीलाही घरी गेले नाहीत.
वडिलांची इतकी ओढ असतानाही रामलल्लाची मूर्ती पूर्ण केल्याखेरीज कुठेही ते गेले नाहीत. यावरून कामात कितीही अडचण आली तरी अरुण यांची कामाविषयीची तत्परता आपल्याला दिसून येते. आज सुंदर अशी रामलल्लाची मूर्ती बनवून अरुण योगीराज यांनी करोडो भारतीयांच्या मनात घर केलंय. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या Infowari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.